महाराष्ट्र जीएसटी संकलनात देशातील सर्वाधिक योगदान देणारे राज्य म्हणून कायम आघाडीवर आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात राज्याने सुमारे तीन पूर्णांक अठरा लाख कोटी रुपयांचे एकूण जीएसटी उत्पन्न नोंदवले आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्येच सुमारे एक्केचाळीस हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे संकलन झाले आणि सलग काही महिन्यांमध्ये राज्याने लक्ष्यापेक्षा अधिक महसूल मिळवला. त्यामुळे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अजूनही देशाच्या महसुली पाठीचा कणा असल्याचे स्पष्ट होते. मात्र या संकलनासोबतच राज्यासमोर थकीत जीएसटीची मोठी समस्या उभी आहे. सध्या सुमारे चोपन्न हजार कोटी रुपयांची प्रलंबित कर रक्कम वादग्रस्त स्वरूपात आहे. यामध्ये जवळपास निम्मी रक्कम मूळ कराची असून उर्वरित हिस्सा व्याज आणि दंडाचा आहे. राज्य सरकारने या रकमेच्या वसुलीसाठी ॲम्नेस्टी योजना जाहीर केली असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत करदात्यांना मूळ कर भरून व्याजदंड माफीची संधी दिली आहे. या योजनेअंतर्गत किमान सहा हजार कोटी रुपये वसूल होतील असा महसूल विभागाचा अंदाज आहे. जीएसटी भरपाईच्या बाबतीत केंद्राकडून मिळणारी रक्कमही राज्याच्या अर्थसंतुलनात महत्त्वाची आहे. अजूनही महाराष्ट्राला सुमारे पंधरा हजार पाचशे दोन कोटी रुपयांची भरपाई मिळणे बाकी आहे. दोन हजार एकोणीस वीसपासून ही रक्कम प्रलंबित असून काही अंशतः देयके दिली गेली तरी संपूर्ण भरपाई अजूनही मिळालेली नाही. यामुळे राज्याच्या तिजोरीवर दबाव कायम आहे आणि केंद्र राज्य समन्वय वाढवण्याची गरज जाणवते. राज्यातील कर प्रशासनाने अलीकडील काळात अनेक सुधारणा केल्या आहेत. नवीन नोंदणीसाठी बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण लागू करण्यात आले आहे. तसेच बनावट व्यवहारांना आळा घालण्यासाठी हजारो संशयास्पद नोंदण्या रद्द करण्यात आल्या. डिजिटल प्रणाली मजबूत करण्यासाठी ट्रॅक अँड ट्रेस यंत्रणा, ई चलन आणि अपील प्रक्रियेत सुधारणा यासारख्या उपाययोजना सुरू आहेत. तथापि या कठोर कारवाईमुळे आणि वाढत्या तपासणीमुळे सूक्ष्म व लघु उद्योगांमध्ये काही प्रमाणात अस्वस्थता आहे. व्यापाऱ्यांनी ॲम्नेस्टी योजनेचा मार्ग स्वीकारला असला तरी प्रक्रियांचे डिजिटायझेशन आणि अनुपालनाच्या नव्या अटींसाठी अधिक स्पष्ट मार्गदर्शनाची मागणी वाढली आहे. राज्याच्या महसूल स्थैर्यासाठी थकीत रक्कम वसूल करणे आणि केंद्राकडील भरपाई लवकर मिळवणे हे येत्या काळात अत्यावश्यक ठरणार आहे. महाराष्ट्राने जीएसटी संकलनात देशात आघाडी राखली असली तरी वादग्रस्त कररक्कम, भरपाईची प्रतीक्षा आणि नव्या सुधारणा या तिघांचा तोल राखणेच हेच राज्याच्या वित्तीय व्यवस्थेचे पुढील आव्हान आहे. योग्य धोरणे, डिजिटल अंमलबजावणी आणि उद्योगांशी समन्वय साधल्यास महाराष्ट्राची जीएसटी प्रणाली अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होऊ शकते.